जायकवाडी धरणाचे पाणी झपाट्याने कमी झाल्यामुळे गेल्या अनेक वर्षांपूर्वीपासून पाण्याखाली दडलेले मंदिर आणि मस्जिद उघडे पडले आहेत. जायकवाडी धरण उभारणीनंतर जलसमाधी मिळालेले मंदिर मस्जिद हे साठ वर्षांपासून लाटांचा सामना करत आहे. उघडे पडल्यानंतर देखील या वास्तू जशाच तशा उभ्या आहेत. या वास्तू बघून जुन्या आठवणींना देखील उजाळा मिळत आहेत. नगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील धरणाच्या पट्ट्यामध्ये खडकुली या ठिकाणचे चक्रधर स्वामी यांचे मंदिर देखील उघडे पडले आहे. गोदावरी नदीच्या पात्रामध्ये जायकवाडी धरण बांधले गेले. सन एकोणावीसशे पासष्ट मध्ये धरणाच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर सन तेवीस मे एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली धरणामध्ये पहिल्यांदाच पाणी साठवण्यास सुरुवात झाली होती. यापूर्वी सन दोन हजार अठरा मध्ये धरणाचा पाणी साठा मृतसाठ्यात आल्यानंतर मंदिरे उघडी पडली होती. त्यानंतर आता सहा वर्षानंतर पुन्हा मंदिर मस्जिद उघडी पडली आहेत. अनेक वर्षानंतर जायकवाडी धरणातील पाण्याची पातळी खालावली आहे. काही जुने रस्ते देखील उघडे पडले आहे. धरण अभियंता विजय कानडे यांनी ही माहिती दिली आहे. तर चक्रधर स्वामींचे मंदिर पाहण्यासाठी अनेक पर्यटकांनी रविवारी या ठिकाणी गर्दी केली होती. पैठणला ऐतिहासिक धार्मिक वारसा हजारो वर्षांचा आहे. गोदावरी नदीवर नाथसागर प्रकल्प उभारण्याच्या अगोदरच धरणात अनेक पुरातत्व मंदिर होते. ते मंदिरे आता धरणाचा पाणीसाठा कमी होताच उघडे पडायला सुरुवात झाली आहे. आपला हा ऐतिहासिक वारसा किती भक्कम आहे, पाण्यात अनेक वर्षानंतर देखील उत्तम स्थितीत दिसत आहे, अशी चर्चा परिसरामधून होत आहे. जलसमाधी मिळालेल्या वास्तूत धरणाच्या मध्यभागात नगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या हद्दीत चक्रधर स्वामींचे मंदिर आहे. आजही हे चक्रधर स्वामी मंदिर सुस्थितीत आहे. हे मंदिर बघण्यासाठी सध्या गर्दी होतीये. मंदिरासमोर मंडप, गाभारा हा चांगल्या स्थितीत असल्याचं येथील मच्छीमारांनी सांगितलं. पाणी साठ्यामध्ये आणखी घट झाल्यास परिसरातील मंदिरे उघडी पडणार आहे. या धरणामुळे प्राचीन हेमाडपंथी मंदिरास जलसमाधी मिळाली होती. यात चक्रधर स्वामी महादेव मंदिरासह मस्जिदलाही जलसमाधी मिळाली होती. आता धरणाचा पाणीसाठा हा पाच टक्के झाला असल्याने ही मंदिरे उघडी पडत आहे. यामुळे साठ वर्ष पाण्यात लाटांशी झुंज देणारे हे मंदिर उघडे असले तरी सुस्थितीत आहे. Gautam Mankar, M C N news, Paithan.